रुपया सापडला आपल्याला. मीठ काम टाकते तो वैरण खाते म्हणून टाकायचं. आपण निघालो सात वाजून अठरा मिनिटाला. नेहरी नाही केली आपण. आणि एक ताई आहे तिच्यासोबत आपली चांगली ओळख झाली. तर म्हणलं आपल्या आखाड्यावर येण्यापेक्षा चार्जिंग लावण्यासाठी मोबाईल त्याच्यात. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे, मनपूर्वक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर इकडं आईचे फोन नाही चालू आहे. इकडं पप्पा वायफाय सर पप्पा आणि एकदा म्हणा ना, म्हणा ना
वायफाय सोड ना बाबा, पैसा नाही.
वायफाय नाही हो, हॉटस्पॉट सोड ना बाबा. <laughs> तर आयफोनवाली मंडळी कालच गेली गावाकड. तर आता चला मग जाऊया. मग तर ते काय फायदा झाला नाही त्याच्यातली व्हिडिओ आपल्या ह्याच्यात पाठवले असते, क्वालिटी सगळी चेंज होऊ लागली, तरी अपलोड केला जैसा तैसा. तर चला मग भेटूया थेट. आता आज काय काम सांगतील काय सांगतात नाही. काल तर आपल्याला सांगितलं होतं कडबा वळे रस्त्याची. चला मग आज बघूया वळी कशी रचली जाते. आपण गेल्या वर्षी पेंडी बांधली होती, तर आज वळी कशी रचते बघूया. कशी रचते तो
हातात घेतेत, पायाने दाबते.
हातात घेते पायानं दाबते. चला मग बसया दोन पाठीत तेवढीच. यूट्यूबवर काय असतो काय असतो काय असतो असा प्रश्न पडतो माझ्यासोबत जे व्हिडिओमध्ये ॲड होते त्यांना. तर ते त्याला डायरेक्ट सांगण्यापेक्षा तुम्हाला सांगतो यूट्यूबवर काय असतो. यूट्यूबवर व्हिडिओ टाकणार असतो यूट्यूबवर, तुम्हाला तर माहिती ब्लॉगर राहत आपण विषय गंभीर करून टाकत. तर आता हात मोजा घालून निघालो आपण वळे वळेच्यात म्हणालो वळे रचायला कडब्या द्याय कडब्याच्या पेंड्या द्यायला. हां असं म्हणजे व्यवस्थित सांगितलेलं बरं असतंय. तर मस्तपैकी निघालो रस्त्यानं आणि आज पांढरा शर्ट टार्चवाला घालून निघालो. आयला हवाय वा, मग तर इस्तरीच नाही त्याला. I I I I. तर ह्या रस्त्यानं मस्त जायचं. तर पुढे एक आखाडा दिसतंय बघा, त्या आखाड्यावर जायचं आपल्याला. आयला बोट काम करी नाही त्याच्यावर, ह्या मोच्यानं बोट काम करी नाहीत ना, असे करायले तो. पण टच होय नाही स्क्रीनला. बंद करायचं असलं टच कसं करायचं आता. यो आबरा का डाबरा केली गेली छो सब पौधे हे हरे भरे हो, इधर देखो हरा हो गया. एक ताई आहे तिच्यासोबत आपली चांगली ओळख झाली. तर म्हणलं आपल्या आखाड्यावर येण्यापेक्षा चार्जिंग लावण्यासाठी मोबाईल त्याच्यात आखाड्यावर लावायचा तिथंच. मामा ताई मावशी काकूबाई अशा ओळखी ठेवा लागत्यात बाहेर गावाला जगायचं म्हणल्यास. तर अण्णाची गाडी काल बंद पडली होती, गॅरेजवर नेलती. म्हणलं मला फोन लावला असता तर मी नीट करून दिली असती. अशा झाक्या गप्पा हाणल्या. मग काय अण्णा म्हणले लय शहाणा परळ सामान आणायला लागलं. तर आता चला मग जाऊया आधी. लय पाय दुखायलेत, कंबरट दुखायले. काल तर हाताची अशी काताडी निघू लागली. विषय आज बघूत काय होतंय. आज नाही टायमिंग सांगतो तुम्हाला किती वाजता निघालो मी. आपण निघालो सात वाजून अठरा मिनिटाला. नेहरी नाही केली आपण. आणि रुपया सापडला आपल्याला.
लक्ष्मी गावली सकाळ सकाळी रस्त्याला. काय बघतो माझ्याकडं? गाईज गाईज मला एक डायलॉग आठवला, पुष्पा झुकेगा नाही साला. पाच सात पाचशेच्या रस्त्यावर नोटा टाका, पुष्पा काय पुष्पाचा बाप बी झुकतो. जसं की मी आता रुपयासाठी वाकलो खाली, रुपया सापडला आपल्याला तर रस्त्याने जायलो तर आपण. ही गाय नाही मंडळी, साधा साधा विठ्ठल आहे, रुक्माई विठ्ठल. गंध बघा ना गंध. तर ह्या गायला राम राम घालून आपण पुढे सरकलोत. ह्या साईडला वळे रचायचे चालू आहे आणि जे वळे रचणार आहेत त्याच्या गाडीला बघा हे काय लावलेलं आहे, काय म्हणते त्याला काय माहिती. चला जाऊत पुढे. ते तिकडे दोघं जण मीठ काम टाकते तो, वैरण खाते म्हणून टाकायचं. तर काय आता वळीचं काम रचायचं झालेलं आहे. मग आम्हाला तर दाखवलं बी नाही, डायरेक्ट झालंच का काम, कारण की रोजाना असल्यास मोबाईल काढाय बी टाइम भेटत नाही हो. तर आता पळाट यायचं झाल्यात कालच्याच कामाकडं. चला मग जाऊया आणि बघूया दुपार कशी होती आजची. आजची तर होती अशी तशी, काय नाही एवढं खास. चला. गाईज मठ्यानं कहर केला आपल्या पोटात, आता झोप येईल आपल्याला. काहीतरी दिंडीचा कार्यक्रम असते, तिथं दिंडी येऊन थांबते, त्यामुळेच ह्या मालकाचा पंगत असते. तर चला म्हणले जेवण करायला गेलो, तो वाढलं फिरलं, काम केलं थोडंसं, जेवण केले आणि वापस आलो आता. तर आता पळाट्याचे फास घासाय घालायचेच. सकाळून वळे रचली, आजचे दिवसच यायचं, उद्या नाही यायचं. लय कंबर दुखाली हो. हातमाचा आणला होता म्हणून बरं झालं, नाही तर हातात सगळे कातडच निघाले असे वळेच्या चिपाडा घुसू घुसू. त्या भाऊला तर दोन तीन घुसले. तर चला मग आता कामाला लागूया. पाणी प्यायला आलो, तीन वाजून गेलेत. तर मंडळी कामाची सुट्टी करून आपण निघालेलो आहोत घराकड. मग झालं का काम?
झालं काम.
सैराट झाड दिसलं, सैराट झाड, सैराट.
सैराट झालो मी.
झालो मी नाही, सैराट झालो जी. तर मंडळी, आजचा दिवस असाच होता. आम्ही तिकडे जेवणासाठी गेलतो, तिथं काहीतरी कार्यक्रम होता जेवणाचा, खाल्लं पोट भरून, माठा बेटा बेला आलोच वापस. आता उद्याचा दिवस काय होतो काय नाही मला माहित नाही. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. म्हणण्यापेक्षा थांबा थोडं, अण्णाची भेट घ्यायची आपल्याला. अण्णाच्या गाडीचं इंजन काम केलं ना अण्णा, बघू काय खर्च आला, काय आला काय नाही. वाव. खिचडी न भजे खाल्ले, बसलोच म्हणता असलं वारं सुटले घरामध्ये, तुम्हाला काहीच ऐकू नाही. बाहेर असले निर्गले करकरच वाकायले आणि लाईट गेली आहे. तर चला मग दाखवतो तुम्हाला आणि ह्या व्हिडिओची शेवट करून टाकूया. फक्त आवाज ऐका काहीच, फक्त आवाज, लाईट कुठलीच नाही. आई, इतकं वारं सुटलं, काय होईल ग?
काय होत नसतंय.
काय होत नसते?
हम्म.
मला तर लय भी वाटायले वा.
काय घेऊ ना, मला तर अजिबात भी वाटत नाही.
आईला भी वाटत नाही मग इथं उभा राह टेंबरेल घेऊन गेली तर वाऱ्याने उडून जायची येळ आली आता. भी वाटत नाही मला.
घ्यायचं नाही,
नेर गेलेले वाकायले तिकडं.
घ्यायचं नसतंय.
तर मंडळी, असल्या वाऱ्यासोबत करूया आजच्या ब्लॉगचा शेवट. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Like, share, subscribe दबा की ठोका आणि bye bye, good night, good night, good night.